सर्वात मोठी बातमी. आपल्याकडील नेते हे पैशांसाठी लाचार आणि मिंदे झाले आहेत. नेत्यांनी त्यांची मने आणि स्वाभिमान गहाण टाकला आहे. कोण नेमके कोणत्या पक्षात आहे हेच समजत नाही. त्यांच्या घरचेही घरी गेल्यावर त्यांना आज कोणत्या पक्षात आहात हे विचारत असतील, असा टोला मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सध्याच्या राजकारणावरून लगावला आहे. रायगडमध्ये मनसेच्या सहकार निवासी शिबिरामध्ये त्यांनी हे वक्तव्य केले आहे. दरम्यान पुढे बोलताना राज ठाकरे म्हणाले की, आताचे जे सरकार आहे ती सहकार चळवळ नव्हे, ती सहारा चळवळ आहे. आम्ही अडकलोय, आम्हाला सहारा द्या असे म्हणत सर्वांनी एकत्र येत सरकार सांभाळायचे ही सहकार चळवळ नाही. महात्मा फुले यांनी खरी सहकार चळवळ उभी केली. त्यांनी जमिनी जाऊ नये म्हणून पहिले आंदोलन केले. आज महाराष्ट्रात दोन लाख बावीस हजार सहकारी संस्था आहेत. कुठल्याही राज्यात इतक्या मोठ्या प्रमाणात संस्था नाही. तर महाराष्ट्राच्या खालोखाल येणाऱ्या गुजरातचा महाराष्ट्रावर डोळा आहे. राज ठाकरे म्हणाले की, महानंद डेअरी अमूल गिळंकृत करते की काय असा सवाल उपस्थित झाला आहे. महाराष्ट्रात सहकार क्षेत्र चालविण्यासाठी सक्षम माणसे आहेत. इतिहासाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. हातातून सगळे गेले की आपल्या हाती काही राहणार नाही. मराठवाड्यात राजकीय फायद्यासाठी मराठवाड्यात ऊस उत्पादन सुरू आहे, साखर कारखाने सुरू आहेत. त्यामुळे मराठवाड्यात चाळीस ते पन्नास वर्षात वाळवंट होईल असे तज्ज्ञांनी म्हटले आहे. यामुळे महाराष्ट्रातील जमिनी बर्बाद होत आहे. राज ठाकरे म्हणाले की, आम्ही जाती जातींत भांडत आहोत. हे सर्व राजकीय फायद्यासाठी मराठी माणूस एकत्र राहू नये यासाठी बाहेरील व्यक्ती प्रयत्न करत आहेत. हे आमच्या नेत्यांना समजत नाहीये. राज्यातील जे चांगले आहे ते बाहेर काढले जात आहे आणि जे नेऊ शकत नाही ते बर्बाद केले जात आहे. आज महाराष्ट्र इतका बेसावध आहे की तुमच्या जमिनी हातात घेतल्या जात आहे. ठाणे, पालघरमध्ये सुरू झाले आहे, ते रायगडमध्येही सुरू होताना दिसून येत आहे. रायगडमध्ये विमानतळ येत आहे. यानंतर इथे बाहेरच्या राज्यातील लोकांना जागा विकल्या जातील. जमिनी काढून घेणे ही महाराष्ट्राविरोधातील सहकार चळवळ आहे, असा आरोप त्यांनी केला आहे.